नमस्कार, my महानगरच्या live मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण सध्या आहोत Azad Maidan च्या मागच्या बाजूला, ज्या ठिकाणी आपण पाहतो समोरच हे आपल्याला पाहायला मिळतो चर्चगेट स्टेशनच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि कालाघोडा आपण पाहायला गेलं तर पुढे गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने जाणारा रस्ता आणि दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर हा चर्चगेटच्या दिशेने जाणारा रस्ता, मेट्रोच्या दिशेने जाणारा रस्ता समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. महापालिकेची इमारत आपल्याला समोर पाहायला मिळत आहे आणि अगदी महापालिकेच्या इमारतीच्या समोर आपण पाहतो या ठिकाणी महापालिकेचा ही समोर आपल्याला पाहायला मिळते की म्हणजे मुंबई उच्च न्यायालय महापालिकेची ही इमारत आहे आणि त्याच्यासमोर ग्राउंडमध्ये जे मराठा आंदोलक बसले होते, त्यानंतर या ठिकाणी साधारणतः पाहतो या ठिकाणी अन्न जे आहे ते त्यांचं बनवण्यासाठी जे ते पूर्ण जागा जी आहे ती ठेवण्यात आली होती. मात्र आता पोलिसांकडून आपण पाहतोय जो रस्ता बंद होता तो रस्ता जो तो ओपन करण्यात आलेला आहे, आंदोलकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. साधारणतः आपण पाहतोय जो रस्ता होता तो बंद होता तो आता हळूहळू आपण पाहतोय सुरू करण्यास आपण पाहायला गेलं तर सुरू आहे. आज साधारणतः मराठा आंदोलना विरोधामधली सुनावणी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडली मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती. यावेळेला पाहायला गेलं तर आजच्या आज किंवा उद्या दुपारपर्यंत मराठा आंदोलकांनी मुंबई मोकळी करावी असे आदेश येथे देण्यात आलेले आहे. नेमके काय आदेश आहेत ते सुद्धा आपण पाहत आहोत. साधारणतः सध्याची ही परिस्थिती पाहतोय, मुंबई पोलीस हे सगळ्या आपल्याला पाहायला मिळतोय, पूर्णपणे रस्ता ते क्लिअर करताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्याची आजची एकंदरीत पाहायला गेलं तर जी सुनावणी जी पार पडली त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे कुठले होते ते पाहणार आहोत. मराठा आंदोलकांना रस्ता रोको करण्याचा अधिकार आहे का असा सवाल हायकोर्टाने विचारला होता. रोड साफ करणार का, रस्ता सोडून आंदोलन करणार का, नियमांचे पालन करणार का, या प्रश्नांची उत्तर कोर्टाने आंदोलकांच्या वकिलांना विचारलं. कारण आज आंदोलकांचे वकील आणि एकंदरीत पूर्णपणे या याचिका जी आहे ती या आंदोलनाच्या विरोधामध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती दोन्ही वकील आहेत ते आज युक्तिवाद त्यांच्यामध्ये झाला, सुनावणी जी आहे ती पार पडली आणि एकंदरीत या सुनावणी अंती पाहायला गेलं तर आंदोलकांची ट्रक ठिकाणं अडवली जात, आंदोलनाची ट्रक ठिकठिकाणी अडवली जात आहे. आंदोलकांसाठी त्यात जेवण आणि इतर साहित्य आहेत. आंदोलकांचा वकील पाण्याने भरलेले ट्रक Azad Maidan आत आहे, मग पाण्याचे ट्रक कुठे अडवला, कोर्टाचा सवाल. साधारणतः आपण पाहतो पोलिसांकडून manoj jarange patil यांचा व्हिडिओ जो आहे तो प्ले करण्यात आलेला आहे गाडीमध्ये आणि त्यांचा आवाज स्वतः या मराठा आंदोलकांना ऐकवला जात आहे, ज्यामध्ये manoj jarange patil नेमकं काय म्हणाले होते आंदोलकांना ते पोहोचावं यासाठी ते पोलिसांकडून सुद्धा तशा प्रकारची जनजागृती जी आहे ती मोबाईलच्या माध्यमातून केली जात आहे, ज्याच्यामध्ये manoj jarange patil यांनी स्वतः बनवलेला व्हिडिओ जो आहे तो लावला जात आहे. आणि आपण पाहतोय वाहनं जी आहेत ती हळूहळू रस्त्याच्या कडेला येतात आणि वाहतूक सुरू होत आहे. साधारणतः आपण पाहतोय सध्याचे दिवस पाहायला गेले तर मुंबईकरांसाठी महत्वाचे आहेत, कारण गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती ज्या सुट्ट्या होत्या त्या आता सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आज सोमवार, आजपासून पाहायला गेलं तर मुंबईचं जनजीवन जे ते पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. सुट्ट्यांवरती असलेले कोकणवासी असतील ते पुन्हा एकदा मुंबईत येत आहेत आणि साधारणतः सकाळपासून पाहायला गेलं तर कर्मचारी सुद्धा या CSMT स्थानकामध्ये असलेल्या परिसरामध्ये त्यांचं जे ऑफिस आहे त्यामध्ये परिसरामध्ये सुद्धा कर्मचारी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आणि आता आज जी सुनावणी पार पडली या सुनावणी अंती तातडीनं मुंबई मोकळी करा अशा प्रकारचा आदेश जो तो कोर्टाचा आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सरकारकडून सुद्धा आता तशा प्रकारची पावलं उचलली जात आहे. यापुढे आपण पाहतोय पाण्याने भरलेले ट्रक आझाद मैदानात आहेत, मग पाण्याचे ट्रक कुठे अडवता असा सवाल सुद्धा कोर्टाचा आहे. यासोबतच गणेश उत्सवात मुंबईची कोंडी व्हायला नको असं सुद्धा कोर्टाने म्हटलंय. मुंबईतले रस्ते मोकळे करा, आंदोलकांना रस्त्यावरून हटवा असं सुद्धा कोर्टाचं आदेश आहे. यासोबतच मुंबईतल्या ज्या ज्या ठिकाणी रस्ते अडवण्यात आले आहेत, रस्ते ब्लॉक करण्यात आले आहेत, त्या सर्व ठिकाणाहून आंदोलकांना उद्यापर्यंत हटवा असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. उद्या संध्याकाळी 4 पर्यंत ही कारवाई करा असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. मुंबईत अजूनही बाहेरून आंदोलक लाखोच्या संख्येनं येत असतील तर अशा सर्व आंदोलकांना मुंबईच्या वेशीवरतीच थांबवा असं सुद्धा कोर्टाचे आदेश आहेत. यासोबतच मराठा आंदोलनाविरोधात आजची सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली असून उद्या पुन्हा एकदा दुपारी 3 वाजताच्या सुमारास ही सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. आता साधारणतः आपण पाहतोय मुंबई पोलिसांनी आझाद मैदानाच्या मागच्या बाजूला जी वाहतूक होती ती सुरळीत केलेली आहे. मराठा आंदोलकांना manoj jarange patil यांनी जे काल आदेश दिले होते ते पोलिसांनी स्वतः ऐकवलेले आहेत. ते म्हणजे मुंबईतील रस्त्या रस्त्याला जे मराठा आंदोलक आहेत त्यांनी दिलेल्या ठिकाणी जावं, रस्ता अडवू नये, मुंबईकरांचं जनजीवन आहे ते विस्कळीत होऊ देऊ नका. मराठा आंदोलकांनी तशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांना ज्या प्रकारे सांगितलं होतं की रस्त्याच्या कडेला जा, त्यानुसार पोलिसांना सुद्धा मराठा आंदोलक एकीकडे प्रतिसाद देताना, साथ देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र सद्यस्थितीत ज्या प्रकारे मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत ती परिस्थिती सध्या हाताबाहेर जात आहे का असा सवाल जो तो कोर्टाकडनं उपस्थित केला जात होता. या प्रकारे जी सुनावणी पार पडली, एकंदरीत यानंतर आता जी सुनावणी झाली साधारणतः आपण पाहतोय या ठिकाणी सध्या ही पोलिसांची वर्दळ आपल्याला पाहायला मिळते. दुतर्फा वाहतूक जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. जर ज्या रस्त्यावरती दोन्ही बाजूने ट्रक उभे होते ते ट्रक सध्या आंदोलकांनी दुसऱ्या ठिकाणी हलवलेले आहेत. ज्या प्रकारे manoj jarange patil यांचा आदेश होता, कोर्टाचा आदेश होता, त्याचं पालन करून आंदोलकांनी असेल त्यांचे मार्ग जे आहे ते मोकळा केलेला आहे. मात्र आता या सगळ्यानंतर आता एकंदरीत कोर्टाचे आदेश काय होते, manoj jarange patil नेमकं काय म्हणाले हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. मात्र सद्यस्थितीत आपण जर पाहायला गेलं तर दुतर्फा वाहतूक आता आपल्याला सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. रस्ते मोकळे झालेले आहेत. पोलीस सध्या आंदोलकांना रस्ते अडवू नका, रस्त्यांवरती वाहतूक पूर्णपणे सोडा अशा प्रकारचे आदेश देत आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूने आपण पाहतोय रस्ते सुरू झालेले आहेत. सद्यस्थितीत आपण पाहतोय वाहतूक कोंडी जी झालेली होती रस्त्यांच्या मध्ये ट्रक असल्यामुळे ती आता कुठेतरी मोकळी होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच आता उद्या दुपारपर्यंत मराठा आंदोलन साधारणतः सरकारकडून मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती काय निर्णय होणार, कोर्टाच्या म्हणण्यानुसार उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत मराठा आंदोलक आपले रस्ते मुळात मध्ये मुंबई मोकळी करणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar live subscribe करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसर, मी वैभव पाटील, मुंबई.